मित्रांनो, आम्ही आलो सकाळी सकाळी आता भारत जोराला. पाण्याचं बरेच दिवस झालं पाणी पडतो पडतो, त्याच्यामुळे शेतामध्ये पण पाणी होता. आज डायरेक्ट आलो, पाणी पडला तर पडला बोलू झोरून घ्यावा. तर पब्लिक जास्त आणले, आम्ही टेन्शन नाही घेतला. कसा पाणी आला तरी पटकन तारपत्री गुंडाला माणसं आणून ठेवल्यात. हे बघा भावांनो, आम्ही आता 20 बारा काढलेलं बघा, एक तासाच्या आत झोरून मोकट पण झालेला हो. हे बघा, आता झोरून सगळे आता बसल्यान बाजूबाजूला. आता एवढं राहिल्यात, अजून 30 बारा आहेत. हे बारीक बारीक वाटतं ना तुम्हाला, पण मोठ्यांना बारा आहेत, 30 बारा आहेत अजून. ते बघू आता किती तासान होत्यात.
हाय मित्रांनो, तर आम्ही आलतो शेत करायला. आमचा सुरदावा किती मेहनत करतो. अंदा कामचोर, हे सोंदा एकदम कामचोर.
हे बघा कसं बाहेर काढताना. हे बाई बघ, बाहुबली झालाय आपला. हे पात्रा बाहुबली आहे का? हे बाई हो. आनंद पात्रा बाहुबली आहे. आता बघा आता कसं घेऊन जाईल. आता बघा, pack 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 pack.
तो टाइम आम्ही बिलकुल एकदा एकदा सगळं जोडून टाकायचं आणि मग शरदावर विसरले गाई. थोड्या टायमातलं तुम्हाला दाखवू आम्ही. ह्यो एक नंबरचा कामचोर आहे. गाईज, निम्मचं धरून झालेलं आहे. आता मोजकं 5 सर आलेले आहे. सगळे पोरांच्या ना नाटका चालू झाले, भांडण एकामेकाशी. तो अंदा बोलतो तुमचं चॅनल खूप भारी आहे, मी माझं फुल सपोर्ट करतो असा अंदा बोलतो. मी पण त्याला बोललो मनापासून धन्यवाद. इकडे भांडण चालू झाली. टायगर आमचा एक खास माणूस.
काय झालंय आता? हे बघा भाई, वाटला नव्हता. किती 6:30ला आलो तो, आता वाजले किती रे? 7:30. म्हणजे 1 तासान आम्ही जोरून मोकला. 50 भारं जोरले ना बाबा. कोणाला जर पाहिजे असेल तर आम्हाला बोलवा तुम्ही, संपर्क साधा. मेन माणूस आहे बा ह्यो आहे का जोरणारा. दोन कवल्यामध्ये एक भारा जोरून माकड होतो तो बाई आमचा.
हे पण
जशी मथुर आणि मेहबूबची जोडी आहे तशी हे दोघांची जोडी आहे. कशी पलतान बघा ती आता पैट्यामध्ये, ऐकतच नाही कोणाला ती. भावांनो, प्रत्येकाला थोडा थोडा टाकायला देतो, तर प्रत्येकाला माहीत झाला पाहिजे कसा हरपाचा असतो, कसा भात टाकायचा असतो. प्रत्येकाला थोडी थोडी शिकवण तरी घेतले. हे बघ, आता नाही नवीन वासरू आहे जरा, त्याला शिकवीत घेतलं असते असती. ही अकॅडमी, त्याला पण नीट शिकवीत घेतलंय.
आपण शिकवायची गरज नाही.
बघा मित्रांनो, आम्हाला काही टेम्पो काही भेटली नाही, कारण की आमच्या सकाळ सकाळी लवकर झोरून झाल्यात ना. ना बा, तशा पोतल्या पण जास्त नाही काही, आठच पोटल्या झाल्या. हे बघा, आता एवढ्या तीन चार न्यायच्या बाकी आहेत. एक एक राऊंड मारले आम्ही. आता गाडी आम्ही घेऊन चाललो, कारण की पाण्याचा काही सांगता नाही, त्यावेळेला थांबू शकत नाही आम्ही. पाणी बघा, पाणी पण आलंय, त्याच्यामुळे आम्ही चाललो अख्ख्या पोतल्या तर घरी घेऊन भाताच्या.